जर ह्यो प्रोडक्ट आधी आला असता, म्हणजे एक महिनाभर आधी जरी मला कळाला असता, तर निदान ॲव्हरेजमध्ये निदान 8 टनाचा डिफरन्स पडला असता. तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही एक वेळ 60-30चा आणि एक वेळ माझं नाव काढशील. नमस्कार, माझं नाव विजय सिदनाळे, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी झेंडूची शेती केलेली आहे. आता बाग चालू होऊन 2 महिने झाले आणि मध्यंतरी काळात थंडी खूप जास्त होती, त्यामुळं 25,000 रोपं आहेत, 2 एकरमध्ये बसवलं आहे झिगझॅग पद्धतीनं. मध्यंतरी थंडीचा कालावधी जास्त होता, त्यामुळं माल निघत नव्हता. 137 पेटी आम्ही तोड्याला हायेस्ट काढलं आहे आठवड्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी अभिजित बेसे सरांना विचारलो की आता थंडीमध्ये माल फुगाना झाला आहे तर कसा फुगवायचा, तर त्यांनी सांगितलं होतं 60-30 एकदा वापरून बघा. मी ह्याच्या आधी एक महिनाभर एका कंपनीचं 13,000चं पोतं पण सोडलोयच, एका कंपनीचं 6,000चं पोतं पण सोडलोय, GA वापरलंय, 6BA वापरलंय, सगळं जे जे साईजसाठी गरजेचं आहे सगळं वापरून देखील 137 पेटीच्या वर काय आपला आठवड्यात माल गेलेला नव्हता थंडीच्या कारणानं. मग अभिजित बेसे सर western bio ऑर्गॅनिक्सचं नेक्सटॉन 60-30 हे प्रोडक्ट वापरायला सांगितलं, वापरून बघा म्हटलं फरक पडेल. पण मी एक 4 दिवस इकडं मटेरियल अवेलेबल नव्हतं, त्यामुळे त्यांच्या कंपनीच्या माणसांशी संपर्क साधून मी ते अवेलेबल करून घेऊन 3-3 किलो सोडलं. 3-3 किलो सोडल्यानंतर, एकरीला 3-3 किलो सोडल्यानंतर बरोबर 5व्या दिवशी 237 पेट्या माल निघाला आहे. 237 पेट्या माल निघाला आहे. प्लसमध्ये एवढी मोठी साईज कलकत्ता गोंड्याची, प्लॉट चालवून 55 ते 60 दिवस झाले, एवढी मोठी साईज कधीही नसत्या. आणि त्यामुळं मला मार्केटमध्ये <clears throat> निदान 20 रुपये जास्त दर भेटतोय. मी पट्टी देखील दाखवू शकतो, काही अडचण नाही, पट्ट्या देखील दाखवू शकतो की बाबा 60-30 सोडायच्या आधी किती होतं आणि त्याच्यानंतर किती आता रेट चालू आहे माझा. आता बरोबर 60वा दिवस आहे असं समजा. एवढा मोठा माल कलकत्ता गोंड्याला कधीही नसतोय आणि एवढं भरगचं प्लॉट कधीही नसतंय. आणि आता नवीन फुटवे देखील दाखवू शकतो. एक फुल तोडल्यानंतर मला नवीन 4-5 4-5 फुटवे मिळाले. जर ह्यो प्रोडक्ट आधी आला असता, म्हणजे एक महिनाभर आधी जरी मला कळाला असता, तर निदान ॲव्हरेजमध्ये निदान 8 टनाचा डिफरन्स पडला असता. तर माझं सर्व शेतकऱ्यांना, ज्यांचं ऊस आहे, भाजीपाला आहे, द्राक्षे आहे, फुलशेती करतात, त्या सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुमचा खिशाचा तोटा फायदा तुम्हीच बघणार आहे, दुसरं कोण देणार नाही आहेत. त्यामुळं नेक्सटॉन 60-30 हे प्रोडक्ट सर्व पिकांना चालतंय. साईजसाठी तुम्ही सर्व पिकांना परिपक्व अवस्थेत आणण्यासाठी म्हणा किंवा त्याची साईज मिळवण्यासाठी, कलर चकाकी हे ते मिळवण्यासाठी सर्वांनी एक वेळ 60-30 वापरून बघा. आणि स्प्रेचा ग्रेड पण आहे, 2 ग्रॅमनं तुम्ही वापरला तर चालतंय असं सांगितलं. मी काय स्प्रे केलं नाही, पण सांगायला लागलोय की साहेब सांगितल्यात, स्प्रे जमत असेल स्प्रे करून बघा. ड्रिप न सोडायचं असलं तर आठवड्यात निदान 2 वेळा सोडून बघा. शेवटच्या कालावधीमध्ये किंवा ज्यावेळी फुगवण पाहिजे आहे त्यावेळी तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही एक वेळ 60-30चा आणि एक वेळ माझं नाव काढशील.